छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये नेहमीच नवनवीन गोष्टी होत असतात. अनेकदा या मालिकेमध्ये नव्या कलाकारांची एंट्री होते, तर काही वेळा जुने कलाकार मालिका सोडून जातात. प्रेमाची गोष्ट ही मालिका तेजश्री प्रधानच्या एक्झिटमुळे यावर्षी चर्चेत राहिली होती. तर आता तेजश्री पाठोपाठ आणखी एका अभिनेत्रीने ही मालिका सोडल्याचं वृत्त समोर आलं आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेत स्वातीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री कोमल सोमारे गजमल हिने अलीकडेच या मालिकेला रामराम केला आहे. स्वाती ही सागर कोळीची बहीण असते. अभिनेत्रीने मालिका सोडल्याची माहिती स्वतः इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत दिली आहे. अभिनेत्री लिहिते, स्वाती या पात्राचा निरोप घेण्याची वेळ झाली आहे, पण प्रेमाची गोष्ट मालिकेतील आठवणी माझ्याबरोबर कायम राहतील. या सुंदर मालिकेचा भाग होण्याची संधी मला मिळाली यासाठी मी खूप आभारी आहे. माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल स्टार प्रवाह वाहिनी आणि आमच्या प्रोडक्शन टीमचं खूप आभार. या शोमुळे मला एक नवीन कुटुंब मिळालं. मी या सगळ्या आठवणी कायम जपून ठेवेन. कोमलच्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी भावूक प्रतिक्रिया दिल्या आहेत. मालिकेत भूमिका साकारणाऱ्या अमृता बनेने या पोस्टवर तुझी खूप आठवण येईल अशी कमेंट दिली आहे. तर कोमल, तू स्वातीची भूमिका सुंदर साकारलीस. I love you स्वातीताई. स्वातीताई, तुझी खूप आठवण येईल. पुन्हा नव्या मालिकेतून आमच्या भेटीला या, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी अभिनेत्रीच्या या पोस्टवर दिल्या आहेत. तर अभिनेत्री कोमल सोमारे गजमल हिच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.